आता महाराष्ट्रभर एवढा मोठा आक्रोश मोर्चा आहे, एवढे जनता रस्त्यावर येऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीने जर मनावर घेतलं, त्यांचाच बगल बच्चा आहे, ते सगळे आरोपी अटक करू शकतात. कारण का मी सांगू शकतो, भारतीय जनता पार्टीचा माजी नगराध्यक्ष आहे ते, म्हणून इतक्या दिवस हे आरोपी अटक करत नाहीत.
धनंजय मुंडे यांनी अद्यापही राजीनामा दिलेला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे, कारण का ही भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री, त्यांचं जे सरकार आहे त्या सरकारनं अजितदादांनी त्यांनी सांगितलं पाहिजे राजीनामा देऊन तू घरी बस. कारण आज आपण बघत आहोत ज्यांच्या घरच्यांनी संतोष देशमुखला एवढी क्रूर हत्या केलेली आहे, ती क्रूर हत्या अशी कुणाची सुद्धा होऊ नये.
थोडं पुढे.
कारण का आपण बघत आहोत आज त्यांची मुलगी महाराष्ट्रभर फिरते, आज त्यांच्या घरच्याची काय अवस्था असेल हे त्यांना सुद्धा कळायला पाहिजे.
सरपंचांवरती अनेक हल्ले वाढत आहेत, सरपंचांना या- यानंतर सुर- सुरक्षा मिळणार आहे का प्रशासनाकडून काही?
प्रशासन कोण त्यांना न्याय मिळालाच पाहिजे. जर ह्यांनी न्याय देऊ शकत नाहीत तर ह्या मुख्यमंत्र्याचा सुद्धा खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही.